ही माझी मम्मी नुसती ओरडत असते. हा, हे जगातलं सगळ्यात मोठं विपश्यना केंद्र ते बोरिवलीमध्ये.
मानव जीवन के प्रारंभ से ही विश्व भर में कई स्मारकों का निर्माण हुआ है.
तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ येते आपली आणि आशा करतो की तुम्ही सर्व एवढे दिवस खूप छान असाल, ठीक असाल.
आणि वेट करत असाल आमच्या व्हिडिओसाठी, तर आम्ही परत एकदा तुमच्यासाठी आणि खूप खास आणि नवीन व्हिडिओ घेऊन आलो.
हा, नवीन व्हिडिओ आलाय.
तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि त्यातून तुम्हाला खूप काही बघायला पण मिळेल आमच्या.
हो, थंबनेलवरून समजत असेल आपण आज कुठे आलोय, तरी पुन्हा एकदा सांगतो की आपण आलोय
global Vipassana pagoda centre, Borivali.
Borivali. Okay, तर मग चालू करू ब्लॉग. आणि आमच्याकडे नवीन ब्लॉगर ऍड झालेले आहेत.
Hello everyone, my name is Kaustubh Santosh Nikaje.
हा, तुमच्या युट्यूबचं नाव सांगा ना.
याला फॉलो करा, याला सबस्क्राईब करा.
हा, मला सबस्क्राईब करा.
गेलं ना जय भीम.
जय भीम बोल बोल.
बोल.
आमच्या अन्वेषाला असते. एंट्री करायला आपल्याला तिकडून आपल्याला एंट्री करायचंय, त्याच्यानंतर मग आपण तिकडे जाऊ. काय भारी वाटतं, चेक करू शकता एकदा बॅक साईडला. ऑलरेडी आम्ही थोडं लहान असताना आलो होतो, काहीतरी 10वीला असताना. तिकडे कुछ तो सीन आहे, तिकडे काही अलाउड नाही बाबा. तुमच्या बॅगेत जर काही तुम्ही घेऊन येत असेल तर असं बाजूला ठेवून द्या अगोदर, चेकिंग होणार अगोदर.
ट्रायपॉड
नाही बॅग, हा बॅग गेली आपल्या आतमध्ये.
स्कॅनिंग केली.
आता आतमधून स्कॅन होऊन येणार, खाण्यापिण्याच्या वस्तू बाहेर येणार, हा खजिना बाहेर येणार. तर आता फायनल पण आता बाहेर आलोय. खूप सिक्युरिटी चेक झाली आपली.
थांबा एक मिनिट. हो, पोहोचलो आहोत आपण पॅगोडा. हा व्हिडिओ वगैरे हो.
काय बोलतात माहिती गॅलरी गॅलरी व्हिडिओ अशी म्हणजे
आता जायचं आपल्याला व्हिडिओ बघायला. तर ते सर्व आपल्याला दाखवणार, सर्व सीन दाखवणार का कसं बांधलं, कसं काय आलं, म्हणजे थोडीफार माहिती देणार त्यांच्या थ्रू. नाही व्हिडिओ काढू शकतो. आतमध्ये एंट्री करतोय.
नंतर तुम्ही दोघं बसा.
फायनली आपण आता थिएटरमध्ये आलोय. सर्व शांत शांती आहे. व्हिडिओ दाखवणार आहेत आपल्याला, जमलं तर बघू.
मानव जीवन के प्रारंभ से ही विश्व भर में कई स्मारकों का निर्माण हुआ है, जो लिखित इतिहास के पन्नों की तरह ही सामाजिक विकास का प्रतीक रहे हैं.
आता आपण व्हिडिओ बघितले आहे. त्याच्यानंतर आपण आता पेंटिंग्स बघायला जाणार आहेत. बुद्धांच्या जन्मापासून ते थोडंफार कालावधीपर्यंत जेवढे पेंटिंग्स आहेत बहुतेक बघूया आपण पुढे काय ते. तर आता आपण चित्र पेंटिंग्स वगैरे बघून आलेलो आहे. त्याची सर्व फोटो तर आपण दाखवू नाही शकत, कारण की आतमध्ये व्हिडिओ अलाव नव्हता. तर त्याची मी तुम्हाला लिंक आहे ना ती डिस्क्रिप्शन मध्ये खाली मिळून जाईल. सर्व फोटो काहीतरी किती फोटो आहेत? 122 फोटो आहेत. हा, आणि त्याची स्टोरी वगैरे आहे ना ते पण खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी पूर्ण पाठवून देईल. ते तुम्ही रीड पण करू शकता किंवा ऐकू शकता. अशा प्रकारे काहीतरी मॅनेज करू आपण. आणि आता आपण त्याच्यावरच्या फ्लोअरवरती आलोय. त्याच्यानंतर दोन्ही बाजूला हत्ती आहेत बुद्धांना शरण करताना. थोडस जरा ऊन असल्यामुळे डोळे असे बारीक होऊन जातात. थोडं माझ्या फेसवरती इग्नोर करा तुम्ही मला. थोडं पाठीमागे बघू शकता. काय यार मस्त वाटतं एकदम. और ये अपनी पब्लिक, अपनी पब्लिक पप्पा, ये अपनी पब्लिक है सब.
मी उल्हासनगरला राहायला. आले का खोपोलीवाले सगळे? खोपोलीकर बसून घ्या इकडे समोर.
नक्षी बघा, नक्षी दरवाजाला.
सर्व आतमध्ये शांत बसले. आता आपण आतमध्ये जो बघितलं ना, तो मोठा पॅगोडा आहे. आतमध्ये सांगितलं असेल का, जे चक्र आहे वरती त्याच्यामध्ये बौद्धांच्या थोड्याफार अस्थी ठेवलेल्या आहेत, कमी प्रमाणात असतात पण ते ठेवलेले आहेत.
अस्थि. आणि या पॅगोडाच्या दोन्ही साईडला एक साऊथ पॅगोडा आहे, एक नॉर्थ पॅगोडा आहे.
हा, हा एक इकडे आहे आणि हा इथे आणि एक दुसरा आहे जो तो त्या बाजूला आहे, हा अपोजिट साईडला आहे असं आहे.
तर हा याच्याही पलीकडे.
आणि इकडे 15-15 मिनिटाच्या नंतर म्हणजे विपश्यनाचं हा ट्रेनिंग दिले जातं.
आणि विपश्यनाचं ट्रेनिंग देतात, म्हणजे जेणेकरून आपण जर बसायचं असेल विपश्यनेला तर त्याचा एक अभ्यास देतात आपल्याला की त्याचं कसं काय असू शकतं पुढे.
हा, तर ते हा नॉर्मली फक्त हा 10 मिनिटासाठी आणि 10 दिवसाचा कोर्स पण असतो. तो तुम्हाला ऑनलाईन वाटतं करावा लागतो, त्याची पण लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये सर्व लिंक देऊ आपण. बघू आता आपण जाणार आहे थोडंसं ध्यान करायला, बघू कसं फील होतं, काय होतं.
बघूया.
आता आपण विपश्यनेमधून उठलेलो आहोत. ध्यान केलं 10 मिनिटाचं, थोडंसं मस्त फ्रेश वाटलंय. हे आहे धम्मचक्र. हे इकडे जे झाड आहे ते बोधिवृक्ष आहे. म्हणजे भगवान गौतम बुद्धांना जिथे ज्ञानप्राप्ती झाली होती त्या झाडाची फांदी आहे. आता या झाडाला 11 वर्ष झाली आहेत. 11 वर्षाचं हे झाड आहे. त्या झाडाची फांदी आणली होती आणि ती लावली होती इथे. इकडे आकाशदेवी, आकाश देवता, ललित ललाम देवलोक के देवगण करते सतत प्रणाम. आकाश देवता आणि आकाश देवी आहे तिथे. इकडे आहे <clears throat> Goenka गुरुजी आणि गोयंका गुरुजींची वाईफ, त्यांची इथे मूर्ती आहे. आणि हे जेवढं जो पायगोडा जो बांधलाय त्या गोयंका गुरुजींनी बांधलाय. ऊन खूप जरा जास्त आहे जरा.
खूप जास्त कडाक्याचं ऊन आहे असं वाटतंय आम्हाला.
हा, तर आमच्या डोळे असे मिसमिस एकदम छोटे छोटे होतात.
आम्हाला असं वाटतं आम्ही मे महिन्याच्या सुट्टीत आलोय फिरायला.
हा हा, सुट्टीमध्ये आलो. आणि इकडे पाठी बघू शकता सयाजी म्हणजे जे गोयंकाचे गुरुजी आहेत, म्हणजे त्यांनी जे मेडिटेशन करतो आपण ते त्यांच्याकडून शिकले होते विपश्यना केंद्र.
विपश्यना केंद्र चालू केलं ना.
हा रोड आहे.
अजून पुढे काय खूप काय बघण्यासारखं.
हा बघण्यासारखं तर खूप आहे, पण आमची नजर पाचशे इमारतीवरून हटत नाही. जरा भारी वाटतंय.
आणि ते प्रॉपर दगडाने बनलेले आहे, त्याच्यामध्ये सिमेंट माती वगैरे काहीच यूज केलं नाही, फक्त आणि फक्त दगडाने बनवलेले असं.
हा काहीच नाही. हो, आणि कोणतंही असं पिलर वगैरे मध्ये नाहीये. मग तो हा मगाशी व्हिडिओ बघितला ना, त्याच्यामध्ये आतमध्ये असं कोणतं पिलर नाहीये, डायरेक्टली एका ह्याच्यामध्ये बांधलं गेलेलं ते. आणि जगातलं सगळ्यात मोठं विपश्यना केंद्र हे बोरिवलीमध्ये, जे आता आपण बघतोय.
ते आता आपण आलेलो आणि
हो, हे बघा, जर आवाज येतोय, तुम्ही हेडफोन जर लावून ते बघत असाल ना, त्याच्यावरती घंटा आहेत. हा जो घुमट आहे, कुठे गेला? हा हा घुमट आवाज येतोय. बघितलं असेल त्या घंटा जी आहेत ना, त्यांचा आवाज येतो आणि 200च्या वरती आहेत. त्याच्यामध्ये वरती जो आहेत ना, एकदम असं रत्नजडित भरपूर काय आहे, म्हणजे असं डायमंड्स वगैरे लावलेले आहेत. परत काय एकदम टॉपवरती तिथे आहे ना, वरती तो व्हाईट कलरचा आहे, त्याच्यावरती ते क्रिस्टल आहे. म्हणजे खूप सगळं महागडं महागडं वस्तू आहे काय
आणि त्या क्रिस्टलवर खरं खरे हिरे आणि सोन्याचं क्रिस्टल आहे आणि त्याच्यावर खरे हिरे.
हा खरी रे क्रिस्टल सोन्याचं असतं, क्रिस्टल क्रिस्टल दोन्ही धातू वेगळे आहे.
आणि पण ते असं बोलले, ते त्यांनी सांगितलं त्यांनी.
हा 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 आपला पॅगोडा आतून फिरून झालेला आहे आणि आता आपण ही 22 फुटाची एका मार्बलची मूर्ती आहे. हीच मूर्ती आहे ना मार्बलची, 22 फुटाची एकाच दगडाने बनवलेली आहे, बघू शकता. चला तर मग आता पॅगोडा आपला बघून झालाय. ही माझी मम्मी आहे, नुसती ओरडत असते. हा, तिच्या मनासारखं तिचा मुलगा वागत नाही, मोठा मुलगा नुसता लांब लांब बोलतो, फॅमिली सोबत राहत नाही. हा, मग नुसती ओरडत असते.
बरोबर आहे. माझ्या बरोबर फोटो काढत नाही म्हणून मी ओरडते त्याला.
हा, काय करणार, इकडे मग फोटो काढत बसलो व्हिडिओ काढायला भेटत नाही, असं आहे.
यांच्या व्हिडिओ मध्ये राजकारण बोलायला लागतं.
हो, हा बघू शकता एक्झिट, हा एक्झिट आहे. हे काय आहे? दुकान वगैरे आहेत.
तुम्हाला जर काही खरेदी वगैरे करत असेल तर इथून घेऊ शकतात तुम्ही. फायनली आता आपण एक्झिट होतोय, निघतोय आता. इथे थोडंफार जेवण वगैरे करू, डबा वगैरे. त्याच्यानंतर दुसरीकडे जाणार, तो ब्लॉग दुसरा येणार आहे. आणि तर आता आमचा फायनली आपला ब्लॉग एंड होतोय. ब्लॉग एंड म्हणजे आता आम्ही चाललोय कुठं? संजय गांधी उद्यान, हा संजय गांधी उद्यान नॅशनल पार्कला. पण तो ब्लॉग आपण वेगळा करणार आहोत, प्रत्येक गोष्ट वेगवेगळी करणार आहेत. हा ब्लॉग आता इथेच एंड होतोय. दुसऱ्या ब्लॉगची लिंक किंवा तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ थ्रू जाऊ शकता, चेक करा आणि ब्लॉग हा पूर्ण बघा. धन्यवाद, thank you.